कोमल विशाल ढोले. विशाल ढोले आहेत ते इथेच. संगमनेरचे युवा काँग्रेस उपाध्यक्ष विशाल भारत ढोले यांची मिसेस कोमल विशाल ढोले.
अरे वा, जोरात टाळ्या वाजवा यांच्या नावाने. बरं झालं, पहिलेच असे एक ओळखीचे माणसं सापडले. या इकडे ताई तुम्ही. आता मला असं सांगा, तुम्ही ज्यावेळेस घरून आलात त्यावेळेस तुम्हाला वाटलं होतं होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे, काय काय कार्यक्रम चालू आहे हे तुम्हाला माहित असेल का नव्हतं माहित?
हा, माहिती होतं. काल इंस्टाग्राम वरती I love Sangamner पेजवर पाहिलं होतं.
रील्स बघितलं होतं.
हो.
आता तुम्हाला या गेम मध्ये भाग घेऊशी वाटतो?
हो.
ठीक आहे, तर तुमच्या यांना तुम्ही बोलू शकाल का इथं?
हा, बोलू शकते.
घरी कसा?
तुम्ही आवाज द्या त्यांना.
असं नाही, असं नाही, तुम्ही जसं घरी आवाज देता तसं
आहो, दोन मिनिट या ना.
आवाज जोरात द्या ना मग.
आहो, लवकर या.
आले का? किती उशीर बोला ना.
लवकर या, उशीर होतोय. गिफ्ट घेऊन जायचंय, लवकर या.
जोरात टाळ्या वाजवा ताईंच्या नावाने. एकदा त्यांना पहिल्या प्रश्नाचं उत्तर एकदम बरोबर दिलेलं आहे. आणि ह्या कार्यक्रमात तुम्हाला थोडंसं आनंदी करण्यासाठी नवीन त्यांना मी समोर बोलवलं. आता आपला हा कार्यक्रम हळूहळू हळूहळू थोडाफार आनंदी होत जाणार आहे. फक्त तुम्ही चला रेडी, तर बक्षीस लगेच देऊन टाकायचं. नंतर मी ताईंना एक विनंती करतो का या दोघांचा सन्मान तुम्ही करावा. आणि दोन शब्द आमच्या लयभारी संगमनेरी I love संगमनेरच्या माध्यमातून जी संकल्पना तुम्ही इथं मांडली या महिलांसाठी एवढं तुम्ही या इकडे.
विसरून घरच्या चिंता, आनंद घेऊया हसण्याचा, ऐकून नवीन उखाणे, गोडवा वाढवू नात्यांचा, धमाल मस्ती नाच गाण्यांचा, हा सोहळा सजला मैत्रिणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा,
हॅलो.
हा खेळ रंगला पैठणीचा.
आपल्या संगमनेर शहरातील अतिशय महत्वाचा हा चौक आहे. याला स्वातंत्र्य चौक. स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये ज्या ज्या युवकांनी त्या काळामध्ये स्वतःच्या जीवाचं बलिदान केलं त्यांचा सर्वांचा स्मारक या पाठीमागे विदा सावरकर यांच्या पुतळ्याच्या शेजारी अतिशय जुन्या काळापासून आहे आणि म्हणून याला स्वातंत्र्य चौक असं नाव आहे. आज सुंदर असा सोहळा आपल्या I love संगमनेरच्या माध्यमातून आणि ज्यांची संकल्पना आहे ती आमदार सत्यजित तांबे यांच्या मार्गदर्शनाने डॉक्टर मैथिली तांबे, डॉक्टर. आता आपण मोबाईलची किती क्रांती झाली माहिती आहे ना?
हो.
मोबाईल मध्ये जे जे येईल ते लगेच आपलं पाठ होतं. तेव्हा विशाल, तुझी बायको फार हुशार आहे भाऊ. माझी सुनबाई तुला खूप हुशार मिळाली. तुम्हाला पहिलंच बक्षीस कढई बक्षीस स्टीलची सुंदर कढई की जी आम्हा सर्व महिलांना खूप आवडते, भांडे खूप आवडतात आपल्याला. कोणती भांडी असो, अतिशय सुंदर अशी जाड बुडाची कढई. असं शुभेच्छा या ठिकाणी गोकुळ भाऊ आणि वंदनाताई यांच्या माध्यमातून अँकर म्हणून हे दोघं सुंदर असं काम करताय. सुंदर अशी ही जोडी आहे. संपूर्ण तालुक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी या कार्यक्रमासाठी जात असतात.
सर, म्युझिक चालू करा. आपल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर यांनी बरोबर दिलं होतं. प्रश्न असा होता का आमदार सत्यजित दादा तांबे यांचा जन्म दिवस कोणता? Thank you ताई. आता कार्यक्रम चला पुढील पाच जणी.
यानंतर पुढील विनर आहे पूजा रवींद्र दिघे, वैष्णवी अभिषेक शहरकर, पूनम अमोल शेंदूर.